मी संमती दिली म्हणून गेळे गावातील कबुलातदार जमिनीचं वाटप होऊ शकलं, त्या समितीचा अध्यक्ष मी आहे. मी मतांसाठी राजकारण कधी केलं नाही, याचे जी आर मी मंत्री असताना काढून घेतलेत. जी आर निघालेत म्हणून जमीन वाटप होत आहे, असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
नाही बघा, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, जमीन मुळात वाटप होऊ शकते का? जमिनीचा वाटपाचा जी आर कोणी काढला? मग तुम्ही त्याच्याबद्दल थोडं तरी रिस्पेक्ट ठेवाल की नाही? स्थानिक लेवलवर अमुक असावं की अमुक असावं याच्याबद्दल वेगवेगळी मतं असू शकतात. मग ती मतं असल्यामुळे आता त्या ठिकाणी ती शाळासुद्धा अजून होऊ शकलेली नाही आहे. शाळा कोणासाठी होती? हा संपूर्ण डोंगराळ भाग आहे, त्याच्यातल्या मुलांना त्याचा फायदा झाला असता ना. केवळ स्वतःला श्रेय मिळावं म्हणून चांगली कामं बाजूला राहिली तर ते त्याच्यापासून आपण धडा शिकला पाहिजे आणि चांगलं वागलं पाहिजे, असंच माझं म्हणणं आहे. मला कोणावरही टीका करायची नाही आहे, कोणी लढा देण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी ठरावच आहे त्याचा, वाटपाचा ठरावच आहे, वाटपाचा जी आर आहे, हे सगळे लेखी आहेत ना, वाटपाचे जी आर सगळे लेखी आहेत. मग लढा कशासाठी दिला? काहीच आवश्यकता नव्हती. ज्या दिवशी माझी पहिली मीटिंग झाली त्या तत्कालीन पालकमंत्र्यांच्याबरोबर, त्यावेळेला सुद्धा त्यांना मी सांगितलेलं होतं, वनजमिनीचं आता वाटप होऊ शकत नाही, कबुलातदार जमिनीचं होऊ शकतं. मग त्याप्रमाणे मी प्लॉट करून दिले ना. मग प्लॉट मी करून दिल्यानंतर तुम्ही आभार नाही मानणार का? नाही मानले म्हणून मला का वाटत नाही. पण ही कोकणाची संस्कृती आहे का? ही कोकणाची संस्कृती नाही. मी ज्या पद्धतीने वाटप करून दिलेले आहे, गेळातील प्रत्येक नागरिक सुखी होईल. त्याच्यामुळे मी काय मतासाठी राजकारण करत नाही. मला ही सगळी गावं ही माझ्या घराप्रमाणे आहेत आणि त्याच्यामुळे तिथल्या लोकांना न्याय मिळाला हे माझं काम होतं. आतासुद्धा हट्ट केला होता एकशे एकोणसत्तरपेक्षा अधिक लोकांना द्या, जोपर्यंत त्यांची पूर्ण चौकशी होणार नाही तोपर्यंत कोणालाही अतिरिक्त आणि सातबारे दिले जाणार नाहीत. संपूर्ण प्रक्रिया केल्याशिवाय दिलं तर पुढे त्याच लोकांना अडचणी निर्माण होणार आहेत. प्रक्रिया पूर्ण करून त्यांना दिलं की त्या लोकांचं भलं होणार आहे आणि आपलं भलं कशात आहे हे समजलं पाहिजे. उगाच आंदोलनाच्या नावाने आंदोलन करायचं याला अर्थ नाही, कारण ऑलरेडी ऑर्डरच दिलेली आहे वाटपाची, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय प्रश्न होता? काहीही प्रश्न नव्हता. त्यांनी जे काय प्रस्तावित केलं तसं वाटप झालेलं नाही आहे. मी व्यवस्थित वाटप, प्रत्येकाला न्याय मिळेल अशा पद्धतीने जमिनीचं वाटप करून दिलेलं आहे. समितीचा अध्यक्ष म्हणून मी, म्हणजे मी नाही, त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी आहेत, त्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंग ऑफिसर आहेत, सर्वच लोक आहेत. त्याच्यामुळे इथं कुठलाही वाद होता कामा नये एवढंच मी सांगतो. मला कोणावर आरोप करायचा नाही, कोणाला बरं वाईट म्हणायचं नाही आहे. शेतकऱ्यांसाठी हा प्रश्न लवकरात लवकर सुटला पाहिजे आणि ती माझी जबाबदारी आहे. प्रांतांचं जे जिल्हाधिकाऱ्यांना जे अधिकार शासनाने दिलेले होते त्याप्रमाणे निर्णय झालेला आहे आणि वन खात्याची नोंद वगळण्याचा निर्णय झालेला आहे. त्याला शासनाची परवानगी मिळाल्यानंतरसुद्धा एकच गोष्ट मला सांगायची आहे की सुप्रीम कोर्टाचा आता एक निर्णय झालेला आहे आणि वनाच्या कुठल्याही नोंदी त्या ठिकाणी ज्यावेळेला काढायचे असतील त्यावेळेला चीफ सेक्रेटरींच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली आहे. त्याच्यामुळे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे सचिव आहेत, या समितीच्या समोरसुद्धा आम्हाला जायला लागेल आणि ह्याचा सातत्याने फॉलोअप माझ्याकडून चालू आहे.
भाई, तुम्ही समितीचे अध्यक्ष आहात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.